नमस्कार, मी Anuradha Tambolkar. जुनं ते सोनं ह्या आपल्या नवीन सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत दशम्या. दशम्या हा शब्द तुम्ही अनेक वेळेला ऐकलेला असेल, अनेक वेळेला घरात केलाही असेल, परंतु ज्या मंडळींना दशम्यांबद्दल माहिती नाही त्या ब त्याकरता आपण आज दशम्या करून बघणार आहोत. पूर्वी की नाही ज्यावेळेला गावाला जायचे ते बैलगाडीने जायचे किंवा एस टीने जायचे किंवा रेल्वेने जायचे. काही काही वेळेला तर चालतसुद्धा इकडे ह्या गावातनं त्या गावात पूर्वी लोकं जात असत. परंतु त्यावेळेला मग त्यांना ह्या अशा दशम्या त्या करायच्या, थोड्याशा वाळवायच्या आणि मग ते घेऊन जात असत. त्यामुळे चार पाच दिवस त्या दशम्या टिकत होत्या. तर दशम्या कशा करायचं, त्याचं वैशिष्ट्य काय आहे हे बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. आता आपण दशम्या करणार आहोत, अगदी चार पाचच करणार आहोत बरं का. त्यामुळे मी दीड वाटी इथे कणिक आपली नेहमीची असते ना ती घेतली. त्याच्यात साधारण एक अर्धा चमचा आपण मीठ घातलं. त्याच्यात आपण एक टेबलस्पून बेसन घातले, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातले. बरेच जण हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाच्या ऐवजी गावाकडे ज्वारीचं पीठ घालतात, तसं घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता हे आपण निरसं दूध घेणार आहोत बरं का. निरसं दूध म्हणजे काय, ज्यावेळेला आपला दूधवाला येतो किंवा दूध देतो त्यावेळेला आपण ते तापवत नाही, तर न तापवलेलं दूध त्याला निरसं दूध असं म्हणतात. दशम्यांचं जे पीठ आहे ते पहिल्यापासून आपण निरस्या दुधातच भिजवतो. तर आपण ह्याच्यामध्ये आता भिजवून घेऊयात. दशम्या अनेक प्रकाराने करतात बरं का. उस म्हणजे उसाच्या रसातल्या दशम्या करतात, ज्वारीच्या दशम्या करतात, तिखटा मिठाच्या दशम्या करतात, नंतर वेगवेगळ्या फळांचे रस घेऊन सुद्धा दशम्या केल्या जातात. तुम्हाला आवडलं तर नक्की अभिप्रायामध्ये कळवा, आपण त्या सुद्धा दशम्यांचे प्रकार बघूयात. आता याच्यात मी थोडंसं दूध घातलं. हे दूधसुद्धा रूम टेम्परेचर पाहिजे बरं का, फ्रीजमध्ये वगैरे काही ठेवायची गरज नाही आहे. आता हे आपण थोडंसं घट्टसर असं भिजवून घेणार आहोत. आता प्रश्न पडला असेल की दूध आपण घालतोय तर हे आंबेल का? दोन तीन दिवस या दशम्या चांगल्या टिकतात. या जशा आपण मिठाच्या दशम्या करतो त्याचप्रमाणे दुधातल्या गोडाच्या दशम्यासुद्धा केल्या जातात. तोही प्रकार आज आपण बघणार आहोत. आता हे आपण भिजवून घेतलं आहे. मी मस्त स्वच्छ हात धुवून घेतलेत, कारण पुन्हा आपल्या हाताचं चिकटपणा किंवा कणिक त्याला लागायला नको म्हणून. आणि आता हे एक आपण अर्धा तास मुरत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण गुळाच्या दशम्या करतात ना, त्याचे ते कसे करतात ते बघूयात. आपण एक दीड वाटी कणिक घेतली आहे, त्यात अगदी चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता आपण एक अर्धी वाटी निरसं दूध घेतलं होतं, त्याच्यात दोन ते तीन चमचे आपण गूळ भिजत टाकला होता, एक दहा मिनटं भिजत टाकला होता. तो आपला चांगला आता विरघळला गेला आहे. तो आपण आता आपल्या या कणकेमध्ये घालून घेऊयात. दशम्या करताना ना कधी आधी तेल वगैरे घालू नये बरं का.
यासुद्धा गोडसर चवीच्या दशम्या इतक्या छान लागतात. काय आपले जुने जे पदार्थ होते ना ते खरंच चविष्ट होते, पौष्टिक होते. कदाचित आमचं जे आता आयुष्य छान चाललेलं आहे त्याला तेही कारणीभूत असेल, कारण बाकी पदार्थ फार नसायचे बरं का, म्हणजे चायनीज म्हणा किंवा हे तर नव्हतेच नव्हते. पण ह्या गोष्टी असल्यामुळे आम्हा आम्ही पण संध्याकाळच्या वेळेला जेवाय सात साडेसातला साधारण आमची जेवणं व्हायची. त्यावेळेला ह्या अशी आई गरम गरम दशम्या, गरम वरती तूप, वाटली डाळ असायची या दशम्यांबरोबर. गावाला जाताना तर हमखास आपली हरभऱ्याची वाटली डाळ असते की नाही, ती घेऊन आम्ही जात होतो. आणि असं घेऊन छान जायचं, एखाद्या मोठ्या झाडाखाली थांबायचं, तिथे एक दोन तीन घास पहिल्यांदा आजूबाजूला टाकायचे, म्हणजे झाडावरच्या पक्ष्यांना, तिथल्या आजूबाजूच्या सगळ्या प्राण्यांना, मुंग्यांना, आणि मग मात्र दशम्यांवर ताव मारायला सुरुवात करायची. चला आता हे आपलं मळून झालेलं आहे. हे सुद्धा पीठ आपण अर्धा तास ठेवून देऊयात. आता हे पहिलं जे पीठ होतं ना, आपण मी मीठ, कणिक, बेसन घालून निरशा दुधामध्ये जे भिजवलं होतं ते घेतलं. त्याच्यात आता आपण एक दीड चमचा थोडं थोडं तेल घालत, म्हणजे पाव पाव अर्धा अर्धा चमचा एका वेळेला घालायचं आणि छान हे मळून घ्यायचं. अंदाजे एक वाटीला आपल्याला एक चमचाभर तेल साधारण मुरवायला लागतं. त्याने आपली काय असतं, पोळी किंवा पराठा जो असतो ना तो खुसखुशीत होतो. हे पाहता मघापेक्षा आपली कणिक जरा मऊसर झाली आहे की नाही. तेल आता मुरून जाईल ते, तोपर्यंत आपण गुळाचं जी आपण कणिक भिजवली आहे ती पण असाच तेलाचा हात लावून चांगलं भिजवून घेऊयात. हे पहा, ही गुळाची सुद्धा आपली भिजवून झाली. ही जरा आता घट्ट झाली कारण त्याच्यात गुळ आहे की नाही. वाटलं जर तुम्हाला तर थोडंसं अगदी अर्धा चमचा दूध घालून चांगली पुन्हा मळून घेतली तरी चालू शकते. तर ह्याच्यातही आपण तेल घालूयात. जुनं ते सोनं ह्या आपल्या नवीन सिरीजमध्ये आपण खूप पदार्थ बघणार आहोत जे अगदी खरंच पडद्याआड गेलेत, विस्मरणात गेलेत, की आता ते आपले करणंसुद्धा आपल्याला शक्य नाही. पण जर खरंच तुम्हाला पौष्टिक जेवण जेवायचं असेल आणि त्यातही व्हरायटी हवी असेल तर असे पदार्थ करून आत्तापासून मुलांना सवय लावा, म्हणजे काय होईल की नक्की ते पौष्टिक पदार्थ मुलांच्या पोटात जातील. असं थोडंसं हे करायचं आणि आतमध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं तेल मुरलं जातं. चला आपली क दोन्ही जे दशम्यांचं पीठ आहे ते भिजवून झाले, आता आपण ते लाटायला घेऊयात. तर आपण पहिल्यांदा हे थोडंसं लाटून घेऊयात. हे आपण म्हणजे साधी कणिक भिजवली होती ना बेसन घालून, ती घेतली आहे बरं का. त्याच्यामध्ये तेल लावूयात. आपण जी चार पदरी पोळी करतो की नाही त्याच पद्धतीने करायची. थोडीशी कणिक घालायची, म्हणजे मग काय होतं चांगली फुगते.
आणि आता आपण लाटून घेऊयात. दशम्या या पोळ्यांसारख्या पातळ नसतात, या जाडसर असतात बरं का. ही पाही अशी जाडसर आपण दशमी लाटून घ्यायची. आता आपण ही तव्यावर टाकूयात. पूर्वी या दशम्या होत्या या चुलीवर भाजल्या जायच्या, नंतर म्हणजे शेकून झाल्यावर. आता ते काही शक्य नाही, आपण तव्यावरच छानपैकी भाजून घेऊयात. आता आपण ही दाबून दाबून छान आपली दशमी फुगवून घेऊयात. आणि मुख्य म्हणजे दाबल्यामुळे काय होतं, चारी बाजूनी ती छान भाजली जाते. इतक्या खुसखुशीत लागतात ना या दशम्या. तुम्ही एकदा करूनच बघा, तुम्हाला लक्षात येईल की साधी पोळी आणि दशमी किती छान लागते ती. गावाकडे तर अशा दशम्या सा-, मुलीच्या सासरी पाठवतात बरं का करून. तर तुम्ही म्हणाल की पोळीसारखी फुगली नाही आहे, ही पोळीसारखी नाही फुगत, पण हे पहा, ही अशी छान फुगली गेली आहे ती. आता ही आपली करून झाली, ताटात काढू. आता आपण गुळाची दशमी करून बघूयात. गुळाच्या दशमी करता लाटी आपल्याला फार लाटता येणार नाही बरं का, कारण त्याच्यामध्ये गुळ आहे की नाही, त्यामुळे लाटायला जरा वेळ लागतो किंवा जोर लागतो. त्याच्यामुळे असं भरपूर तेल लावायचं छानपैकी, कणिक भुरभुरायची. काही जणांकडे सणासुदीसुद्धा अशा दशम्या केल्या जातात बरं का, कारण या दुधात असतात ना, त्यामुळे त्या असं म्हणतात की दुधातल्या असल्यामुळे देवाला नैवेद्य वगैरे दाखवायला ह्या ज्या दशम्या असतात त्या चांगल्या असतात. आता गुळामुळे ही थोडीशी आपल्याला लाटायला जड जाते. दोन्ही बाजूनी नेहमी दशमी लाटायची बरं का. इकडनं झाल्यावर उलटं करायचं आणि मग पुन्हा लाटायची. कडा पातळ ठेवायच्या, पण दशमी थोडीशी जाडसरच असते. ही आपली दशमी करून झालेली आहे. आता आपण ही तव्यावर टाकूयात. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दशम्यांचे प्रकार बघायचे असतील तर मला नक्की अभिप्रायामध्ये कळवा आणि तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे दशम्या खाल्ल्या तेही कळवा बरं का मला अभिप्रायामध्ये. दशमी भाजताना गॅस मात्र छोटाच ठेवायचा. चला, आपली गुळाची दशमीसुद्धा भाजून झाली. आता दशम्या तर आपल्या करून झाल्यात. आता त्या पूर्वी शिदोरी कशी न्यायची ते बघूयात बरं का. पहिल्यांदा हे असं छान पांढरं कापड मी एका ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यात आता पहिल्यांदा आपण ही गुळाची दशमी ती ठेवली, त्याच्यावर असा तुपाचा थोडासा हात लावला, त्याच्यावर पुन्हा दुसरी आपण दशमी ठेवूयात, ती उलटी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही याला आपल्याला तूप झालं. पुन्हा ही साधी दशमी आपण ठेवूयात, त्याच्यावर थोडासा तुपाचा हात फिरवूयात, त्यावर ही दशमी.
म्हणजे या साध्या दशम्या बरं का, आपण डाळीचं पीठ घालून केल्या आहेत की नाही त्या दशम्या. आता याच्यावर आपण हे द्रोण ठेवलं आहे, द्रोणमध्ये आपण ही वाटली डाळ घालूयात. या वाटल्या डाळीवरच एका बाजूला थोडंसं लोणचं किंवा ठेचा घालत होते, तर आज आपण नुसती वाटली डाळ घालूयात. ही आपण आधीच करून ठेवली होती, कारण आज दशम्या आणि वाटली डाळ हाच बेत आहे बरं का. आणि त्याच्याबरोबर या चवीला कोथिंबिरीच्या दोन चार वड्या घालूयात. आता याच्यावर आपण दुसरा एक द्रोण पालथा घालूयात, म्हणजे हा छान छोटा आपला डबाच झाला, एकदम इको फ्रेंडली. आता हे आपण छान घट्ट बांधून घेऊयात. अशी आपली ही शिदोरी तयार आहे की नाही. दशम्या कशा करायच्या, सोप्या आहेत, पौष्टिक आहेत. मुख्य म्हणजे जरी आपण प्रवासाला जाताना आता बरेच हॉटेल्स असतात, त्यामुळे आपल्याला या गोष्टींची एवढी आवश्यकता वाटत नाही. परंतु समजा आपण कुठे गावाला ट्रिपला जात असू तर अशा दशम्या न्यायला काही हरकत नाही. विशेषतः लहान मुलं बरोबर असतील तर त्यांना हे घरचं अन्न नक्कीच आवडेल. आणि फक्त गावाला जातानाच दशम्या केल्या पाहिजे असं नाही बरं का. तुम्ही सकाळी ब्रेकफास्टला करू शकता, संध्या सकाळच्या जेवणाला करू शकता किंवा एखाद्या सुट्टीच्या दिवशी संध्याकाळीसुद्धा दशम्या खाऊ शकता. अशा दशम्या तुम्ही नक्की करून बघा आणि मला अभिप्रायामध्ये अभिप्राय द्यायला विसरू नका. अशा छान छान सोप्या जुनं ते सोनं या सदराखाली आपण छान रेसिपीज बघणार आहोत, नक्की बघा. आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा या चॅनलबद्दल नक्की कळवा. धन्यवाद.